Lok Sabha निवडणुकांमध्ये भाजपच्या जागा 23 वरून थेट 9 वर आल्या. देशात पुन्हा एकदा नरेंद्र मोदी यांचं सरकार स्थापन झालं खरं, मात्र राज्यात देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली लढलेल्या भाजपची बिकट अवस्था त्यांच्या राजकीय भवितव्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित करणारी होती. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पडलेली फूट, त्यात देवेंद्र फडणवीसांच्या सहभागाचे नरेटिव्ह, मराठा आंदोलक मनोज जरांगे यांचे वैयक्तिक आरोप, लोकसभेतील पीछेहाट अशा चक्रव्यूहात देवेंद्र फडणवीस अडकले. त्यात भर म्हणजे राज्यात अवघ्या काही महिन्यांवर येऊन ठेपलेल्या विधानसभा निवडणुका. देवेंद्र फडणवीस या चक्रव्यूहातून कसे बाहेर पडणार याची चर्चा सर्वत्र होत होती. मात्र स्वतः देवेंद्र फडणवीसांनी आपण आधुनिक अभिमन्यू असल्याचं सांगत हे चक्रव्यूह भेदून दाखवलंय. पुन्हा एकदा राज्याच्या मुख्यमंत्री पदावर त्यांनी मुसंडी मारलीय. 2019 विधानसभा निवडणुकांमध्ये भाजप आणि शिवसेना एकत्र लढले. युतीला बहुमतासह पुन्हा सत्ताही मिळाली. मात्र मुख्यमंत्री पदावरून दोघांमध्ये बिनसलं आणि 25 वर्षांची युती तुटली. राष्ट्रवादी आणि काँग्रेस सोबत शिवसेना नेत्यांच्या गाठीभेटी आणि सत्ता स्थापनेच्या हालचाली सुरू असतानाच देवेंद्र फडणवीसांनी भल्या पहाटे राजकीय भूकंप घडवला. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार उपमुख्यमंत्री तर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री. हा भल्या पहाटे झालेला शपथविधी आजही राजकीय वर्तुळामध्ये चर्चेचा विषय ठरतो. हे सरकार फार काळ टिकू शकलं नाही हे खरं. अजित पवार यांना सोबत घेऊन सत्ता स्थापनेचा प्रयत्न शरद पवार यांनी अवघ्या 80 तासांमध्ये हाणून पाडला. राज्यात महाविकास आघाडीची मुहूर्तमेढ रोवली गेली आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले. विरोधी बाकांवर बसावे लागलेल्या भाजपची भूमिका देवेंद्र फडणवीसांनी विरोधी पक्षनेते म्हणून आक्रमकपणे मांडली. मंत्री संजय राठोड यांचा राजीनामा घेण्यास ठाकरेंना भाग पाडलं. मतांच्या कोट्यापेक्षा विधान परिषदेच्या अधिक जागा जिंकून महाविकास आघाडीतील बेबनाव समोर आणला. एकंदरीतच विरोधी पक्षनेतेपदाची कारकीर्द देवेंद्र फडणवीस यांनी चांगलीच गाजवली. 2022 मध्ये शिवसेना पक्षात उभी फूट पडली. बहुतांश आमदारांसह शिंदेंनी पुन्हा एकदा भाजप सोबत जाण्याची भूमिका घेतली. ठाकरेंनी विरोध कायम ठेवला आणि शिंदे गट भाजपने एकत्र येत युती सरकार स्थापन केलं. सेनेत पडलेली फूट ही देवेंद्र फडणवीस यांचीच खेळी होती. मात्र दिल्लीतील वरिष्ठांनी एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री पदाची माळ घालण्याचा निर्णय घेतला. फडणवीसांना याच मंत्रिमंडळात उपमुख्यमंत्रीपदी काम करण्यासही भाग पाडलं.
मुख्यमंत्री राहिलेल्या फडणवीसांनी दुःख मागे सारत हायकमांडचा निर्णय मान्य केला. पुढे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये देखील अशीच फूट पडली. अजित पवार समर्थक आमदारांसह युती सरकारमध्ये सामील झाले. अजित पवार यांना फडणवीसांच्या बरोबरीने उपमुख्यमंत्रीपद देण्यात आलं. महाविकास आघाडीचे सरकार पाडून महायुतीचे सरकार, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पडलेली फूट अशी प्रचंड राजकीय उलथापालथ महाराष्ट्रात झाली असताना लोकसभा निवडणुका जाहीर झाल्या. पक्षफुटीसह संविधान आरक्षण हे मुद्दे देखील विरोधकांच्या पथ्यावर पडले आणि राज्यात महायुतीला मोठं अपयश आलं. भाजप 23 जागांवरून थेट 9 जागांवर गडगडली. देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली लढलेल्या भाजपला आलेल्या अपयशानंतर त्यांच्या राजकीय भवितव्याचं काय असे प्रश्न चर्चिले जाऊ लागले. विधानसभा निवडणुका देखील तोंडावर असल्याने फडणवीस हे चक्रव्यूह कसे भेदणार याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली होती. लोकसभेचा निकाल विरोधात लागल्यानंतर महायुती जोमाने कामाला लागली. देवेंद्र फडणवीस यांनी लोकसभा निवडणुकांचे विश्लेषण करताना मुस्लिम मतांचा टक्का महाविकास आघाडीच्या बाजूने झुकल्याचा मुद्दा लावून धरला. महिलांसाठी लाडकी बहीण योजना देखील विधानसभेत प्रभावी ठरली. लोकसभेत महाविकास आघाडीच्या बाजूने झुकलेलं जनमत विधानसभेत मात्र पूर्णपणे फिरलं. राज्यात महायुतीला बहुमत मिळालं, भाजपला सर्वाधिक जागा मिळाल्या. या ऐतिहासिक यशानंतर देखील महायुतीने 5 दिवस मुख्यमंत्री पदावर कोण बसणार यावर शिक्कामोर्तब केलं नाही. अखेर गुरुवारी रात्री उशिरा अमित शहा यांच्यासोबत दिल्लीत झालेल्या बैठकीत देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आलं. 2019 ते 2024 या 5 वर्षांमध्ये झालेल्या प्रचंड राजकीय उलथापालथीनंतर देवेंद्र फडणवीस राज्याचे तिसऱ्यांदा मुख्यमंत्री होणार असून यावेळी ते चक्रव्यूह भेदून पुन्हा आलेत. नागपूरचे महापौर ते राज्याचे तिसऱ्यांदा मुख्यमंत्री या देवेंद्र फडणवीस यांच्या राजकीय कारकिर्दीबाबत तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत रहा Digital Prabhat.